महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यभरातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण 2 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा आधीच लाभ घेतल्यानंतर सरकार आता केवळ पात्र महिलांपर्यंतच मदत पोहोचते का याची खात्री करण्यावर भर देणार आहे. मित्रांनो, बातमी महत्त्वाची आहे, लास्टपर्यंत ऐका. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावं लागेल. याच्या मदतीनं खोटे दावे करून योजनेचा लाभ घेणाऱ्यांना काढून टाकलं जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंतच्या सर्व अर्जाची तपासणी होणार आहे. उत्पन्नाचा पुरावा. अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारं कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे, ज्याची मर्यादा वार्षिक 2.5 लाख रुपये आहे. लाभार्थीची वैधता तपासण्यासाठी अर्जाची छाननी केली जाईल. निवृत्तीवेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावं लागेल. 5 एकरापेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील एकाहून अधिक दाव्यांची समस्या सोडवून प्रति कुटुंब फक्त 2 महिलांना याचा लाभ दिला जाईल. म्हणजे एका कुटुंबातील 2च पात्र ठरवले जातील. तसेच प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व अर्जदार ज्यांना आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यातून जावं लागेल. तपास प्रक्रियेत अनेक प्रमुख टप्प्यांचा समावेश असणार आहे. तरी मित्रांनो, आता पुढील हप्ते येणं फार आता सोपं राहिलेलं नाही. ह्या निवडणुकीच्या नंतर अशी परिस्थिती आता उद्भवलेली आहे. सर्व पात्र व अपात्र ही ठरू शकतील. आता आपल्याला कागदपत्रांची तपासणीला सामोरं जावं लागेल. यापुढीलही याविषयी नवीन अपडेट 100% तुम्हाला नवीन अपडेट मी या माझ्या चॅनलमार्फत देत राहीन. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. राज्याचं मुख्यमंत्री कोणीही होऊ द्या, त्यांच्याकडे याचं काही आता सूत्र नसणार आहेत. जी लाडकी बहीण योजनेचे कागदपत्राचा जो ऑफिस आहे, जो कक्ष आहे, त्या कक्षामधून आपल्याला आता ह्या पडताळणीला सामोरं जावं लागेल. ही योजना बंद पडली किंवा बंद होत आहे याच्यातला विषय नाही. फक्त सरकार व अधिकारी, कागदपत्र तपासणारे अधिकारी आपल्या कागदपत्राची पडताळणी करणार आहेत, जेणेकरून पारदर्शकता त्यांच्या कामामध्ये येईल व गैरप्रकार होण्यास टाळता येईल असं त्यांचं धोरण आहे. सरकार तारीख जाहीर करेल पैसे येण्यासाठी, त्यासाठी फक्त आपल्याला आता विलंब होईल. डिसेंबरचा महिना पण संपेल सहावा हप्ता येण्यासाठी, परंतु घाबरण्याची काही गरज नाही. कागदपत्र आपण अगोदरच दिलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3% काही सुधारणा करत असतील तर ते काय म्हणजे सरकार त्यावर समजून घेईल, परंतु जे चुकीच्या पद्धतीनं पैसे घेत आहेत त्यांच्यासाठी ही पडताळणी आहे. त्यांना कागदपत्र चुकीचे दिलेले आहेत गडबड गडबड गोंधळामध्ये, परंतु आता त्यांना सुधारण्याचा एक मार्गही एक मौकाही देण्यात येईल. याची सर्व लाभार्थीने नोंद घ्यावी व घाबरून जाऊन पैसे मिळणार नाहीत असं काही नाही, पैसे मिळतील तुम्हाला, फक्त थोडं धैर्य ठेवावं लागेल. चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.